नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाचं अनुकूल वातावरण होत चाललेलं आहे आणि दोन दिवसानंतर पावसाची शक्यता आहे का पाहूया. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती सध्या झालेली आहे आणि पुणे पुणेच्या दक्षिणेकडच्या भागातून ढग ढगे म्हणजे पावसाचे नाही आहेत, पावसाचे ढगाळ आहेत, पण सध्या पाऊस देणारे ढग ते सक्षम असे नाही आहेत. ते ढगाळ हवामान सांगली म्हणजे दक्षिण भागातून झालेलं आहे, सातारा, सांगली, सोलापूर ह्या भागातून. यानंतर पाहायला ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक पावसाचा ढग आहे, म्हणजे पावसाची तयारी आहे, तिथं पण थोडी थोडी तयारी आहे, पण तेवढं काही विशेष काही दिसत नाही. पण इकडे महाराष्ट्रात जागोजागी ढगाळ हवामान दिसत आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर दक्षिण कर्नाटकच्या साईडून थोडासा पावसाची शक्यता दिसते आणि उर्वरित महाराष्ट्रात कोणत्याच प्रकारची पावसाची शक्यता दिसत नाही चोवीस तासामध्ये. आणि चोवीस तासामध्ये तापमानाचा विचार करायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये अठरा एकोणीस तापमान असणार आहे, म्हणजे गारठा किंवा थंडी असणार आहे उत्तर महाराष्ट्रात जळगाव, अकोला, मालेगाव ह्या परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरामध्ये सुद्धा असणार आहे. आणि इकडे बीड साईडला लातूर साईडपर्यंत थंडी असणार आहे असं दिसतं, या मॉडेल दाखवत आहे. आणि इकडं घाट पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा घाट परिसरात सतरा सेल्सिअस तापमान, म्हणजे गारठा त्या भागातून कोल्हापूर, सांगलीचा पश्चिम भाग, पुणे ह्या भागातून गारठा असणार आहे. दिवसाचा तापमान पाहायला गेलं तर दिवसा बत्तीस तीस बत्तीस सेल्सिअस तापमान असणार, जागोजागी एकोणतीस सेल्सिअससुद्धा तापमान असणार आहे. म्हणजे एकंदरीत काय दिवसा थोडंसं तापमान आहे आणि रात्री थंडी आहे. हे झाली सध्याची परिस्थिती, म्हणजे चोवीस तासातील असे असणार आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं थंडीचं वातावरण तर उत्तर महाराष्ट्रातूनच सतरा ते एकोणीस सेल्सिअस तापमान असणार आहे. कमी तापमान उत्तर महाराष्ट्र अठरा ते नाशिक नाशिकला कमी तापमान दिसत आहे सतरा सेल्सिअस, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला अठरा सेल्सिअस तापमान दिसते आणि सांगलीपर्यंत घाट परिसरात एकोणीस सेल्सिअस तापमान असणार आहे. इतरत्र सोलापूर ते दक्षिण पूर्व भागातून पाहायला गेलं तर बावीस एकवीस बावीस सेल्सिअस तापमान असणार आहे. पावसाचा विचार करायला गेला तर ह्या वा मॉडेलनुसार कर्नाटकातूनच पावसाची शक्यता किंवा पूर्व महा पूर्व भारतातून पूर्व दक्षिण भारतातून पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि चोवीस तासामध्ये सांगली, सोलापूर ढगाळ हवामान जास्त आहे आणि बाकीचा उर्वरित पावसाची शक्यता काही दिसत नाही. चोवीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणतीच पावसाची शक्यता दिसत नसे. पण अठ्ठेचाळीस तासानंतर पाहायला गेलं म्हणजे बारा तारखेनंतर पाहायला गेलं तर पणजी, हुबळी म्हणजे गोवा साईडला, बळ्ळारी, नंद्याळ, मंगळूर मंगळूर ह्या साईडला, बेंगालोर ह्या साईडला बऱ्यापैकी पावसाची चांगले जोडणं चांगले म्हणजे जोर चांगला आहे त्या भागातून. आणि सांगलीपर्यंत, इकडे सांगली, कोल्हापूर ह्या परिसरातून सोलापूर ह्या परिसरापर्यंत पावसाची शक्यता अठ्ठेचाळीस तासानंतर बनणार आहे. एकंदरीत त्यावेळी एक बारा तारखेपर्यंत किंवा बारा तारखेनंतर रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड ह्या भागातून हलकासा पावसाची शक्यता किंवा हलकासा वातावरण पावसाचं तयार होणार आहे. आणि इकडे सावंतवाडी परिसर म्हणजे आणि गोवा परिसर, सिंधुदुर्ग आणि गोवा परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दाखवत आहे. बेळगाव, गोकाक, कर्नाटक भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. सांगलीचा आणि सांगलीतून दक्षिणेकडील भागातून कर्नाटक साईडला रकोई बनट्टीपर्यंत, जतपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं, दोन मॉडेल दोन अंदाज देतात. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर अठ्ठेचाळीस तासात कोणतीच पावसाची शक्यता किंबहुना नाही आहे, सगळं सर्वत्र असं दिसतं. चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवे अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. धन्यवाद.